ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
बाहेरच शेअर करतात. त्यांना घरात प्रेम नाही मिळालं तर ते बाहेर शोधण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे कुठेतरी काहीतरी कमी पडतं तेव्हा मुलं असं शोधत असतात. मग त्यावेळेस अशा घटना अगदी डोक्यावरून पाणी गेल्यानंतर येतात. काही काही खऱ्या घटना असतात की जिथं मुलींना त्रास होतो. मग अशा वेळेस मुलींनी काय केलं पाहिजे तेही आम्ही सांगत असतो. आता लहान मुलं असतात, बरोबर, तुम्ही सगळे अंगणवाडी सेविका म्हणजे लहान मुलं तुमच्याकडे असतात, जवळजवळ म्हणजे तीन वर्षापासून ते सहा वर्षापर्यंतची मुलं असतात. मग त्यांना सुद्धा आम्ही ट्रेनिंग बऱ्याच अंगणवाड्यांमध्ये आम्ही का घेतलेले आहेत कार्यक्रम, बऱ्याच जणांना माहिती असतील की गुड टच बॅड टच काय असतो. त्यांना एक आम्ही व्हिडिओ दाखवतो आणि गुड टच बॅड टच बाबत माहिती दिली जाते. आणि बरेचसे असे प्रकार उघडकीसही आलेत की ही माहिती दिल्यामुळं मुलं सांगतात की तो कोणता स्पर्श चांगला असतो आणि कोणता वाईट असतो, हे तुम्हीही दिलं पाहिजे. तुमची लहान मुलं असतील, नातवंड असतील तर बाबा चांगला स्पर्श कुठल्या कुठल्या भागाला स्पर्श केल्यानंतर चांगला असतो आणि कुठे केल्यानंतर वाईट असतो हे मुलांना आपल्या कळलं पाहिजे. म्हणजे मुलं आपल्याला सांगत येतील की बाबा असं असं मला असं असं झालेलं आहे, की ते रोखता येईल, याच्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे हे सांगण्याचा उद्देश काय आहे की होणाऱ्या घटना, होणारे क्राईम हे घड घडले नाहीत पाहिजे आणि जरी घडला तरी तिथे त्याला तात्काळ आळा बसला पाहिजे. काय काय वेळेस काय होतं की मुली येतात आमच्यापर्यंत आणि गुन्हा दाखल करायची मुलींची तयारी असते, पण पॅरेंट जेव्हा येतात, पालक जेव्हा येतात आमच्याकडे, आम्ही बोलवून घेतो. म्हणजे फक्त मुलगी आली तर तिची तक्रार घेतली जात नाही, मुलगी लहान असते, अठरा वर्षाच्या आतली असते, तेव्हा पालकांना बोलवावंच लागतं. मग पालकांना बोलवलं की पालकांचं काय असतं की माझी बदनामी होईल, बरोबर आहे. म्हणजे त्यांना अन्याय झालेला चालतो पण बदनामी होईल याची भीती जास्त असते. हे योग्य आहे का? नाही. अन्याय झाला तर तुम्ही त्याला पुढं झालंच पाहिजे ना. म्हणजे आपल्या मुलीला तुम्ही काय शिकवता की अन्याय करणं, अन्याय सहन करणं शिकवता, बरोबर आहे. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो, बरोबर आहे ना. मग अशाच घटना बऱ्याचदा असं कौटुंबिक म्हणजे कुटुंबात देखील घडत घडत असतात की जिथं महिलांना त्रास होतात आणि महिलांच्या बाजूने सगळा कायदा आहे. पूर्वी I P S असायचं, तुमचा फोन ट्रॅक केला जातो, फोनवरून तुम्ही आता एखादी घटना कुठेही समजा तुमच्या घरामध्ये कुठेतरी मारहाण चालली आहे किंवा अत्याचार होतोय, मग कुठे शेजारी भांडण चाललेलं आहे, अपघात झालेला आहे, म्हणजे पोलीस मदतीची जेव्हा गरज असेल तेव्हा हा वन वन टू तुम्ही डायल करून पोलीस मदत मागवायची आहे. पण विनाकारण, ह्याच्यातही सांगेन मी की विनाकारण करू नका, कारण मी वन वन टूला देखील काम केलेलं आहे. तर बरेचदा अशा तक्रारी येतात की त्या तिथं पोलिसांची काही गरज नसते. म्हणजे आता एक उदाहरण सांगते की आमच्या शेजारी एखाद्या मैत्री, आता फोन तर सगळ्यांकडे झाले, बरोबर आहे, फोन सर्रास मुलींकडे असतात, पण मला वाटत नाही की फोनची गरज आहे.
तुम्हालाही माहिती असेल की फोनची गरज आहे असं नाही. म्हणजे अँड्रॉइड फोन, तुम्ही बटनाचा फोन देऊ शकता की बाबा कुठे आहे, कुठून निघाली, मी आता घरी निघते, याच्यासाठी बटनांचा फोन अवेलेबल असणं गरजेचं आहे. पण अँड्रॉइड फोन आवश्यक आहे का, तुम्ही स्वतःलाच विचारा. कारण आता मुलींना फॅडच झालेलं आहे की फोन वापरणे. त्या फोनमधून काय काय भानगडी होतात त्या फक्त आम्हाला माहिती आहे. जेव्हा आमच्याकडे पर्यंत केसेस येतात तेव्हा त्या फोनवरून मुलींनी मुलांनी काय काय प्रकार केलेले असतात हे पालकांना सुद्धा आमच्याकडे आल्यानंतरच कळतात. आणि इतक्या न सांगण्या न सांगण्या इतक्या लाजीरवाण्या गोष्टी असतात. त्यामुळे मुलींना तुम्ही फोन द्यायचा की नाही हे आधी ठरवा. आणि जर द्यायचा असेल तर तो कसा असावा, पारदर्शक हवा. म्हणजे तुमच्याकडे तुमच्या मुलांकडे फोन असतो आणि त्या मुलं फोनमध्ये तुमचे काय मेसेज करतात किंवा कोणाशी बोलतात हे तुम्हालाच माहिती नसतं. प्रत्येक गोष्टीला लॉक घातलेला असतं, पासवर्ड घातलेला असतो, बरोबर आहे की नाही? त्यांच्या गॅलरीला सुद्धा लॉक असतो, त्यांचा व्हॉट्सअपला लॉक असतो, त्यांच्या प्रत्येक प्रत्येक जे काही तुमची गॅलरी म्हणजे जे काही आयटम असेल त्याला सगळ्यांना लॉक असतं, तुम्ही ओपन करूच शकत नाही. म्हणजे हे गरजेचं आहे का? गरजेच्या असणाऱ्या वस्तू द्या. पण या दिल्यानंतर काय काय प्रकार होतात, बऱ्याच मुली कॉलेजला येतात आणि कॉलेजच्या नावाखाली कास पठार, गवतेश्वर पठार या ठिकाणी आम्हाला सापडतात. युनि भा-, भारतीय न्याय संहिता याप्रमाणे आधी कायदे चालायचे, आता B N S B N S प्रमाणे कायदे चालतात. आणि आत्ताचे कायदे एकदम कठोर आहेत, नवीन कायदे आहेत, महिलांच्या बाजूने जास्त आहेत. मग महिलांनी त्याचा नक्कीच आहे ना त्याचा वा-, उपयोग करावा, पण गैरउपयोग करू नये हेही सांगेन. कारण आम्ही आता पोलीस स्टेशन लेवलला काम करतो तेव्हा बरेचदा असं होतं की, अ, महिला, अ, येतात तक्रारी घेऊन, पण आम्ही तक्रारी घ्यायचं आमचं काम आहे. आता मी जवळजवळ तेवीस वर्ष झाले या खात्यामध्ये आहे. तर बरेचदा असं होतं की टेक्निकल केसेस असतात, म्हणजे मुद्दामहून घडवून आणलेले केसेस असतात. तर असं न करता, म्हणजे आपल्यामुळे एखाद्याचं नुकसान होईल असं न करता, खरंच जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर नक्कीच पुढे या. पण जर अन्याय होत नसेल तर बाबा हां दाखवते मी याला आता कसं, याला कसा बदला घ्यायचा, म्हणजे बदला घ्यायच्या, अ, दृष्टीने किंवा उद्देशाने तक्रारी करू नका, हेही आवर्जून सांगेन. कारण याच्यातून फायदा काहीच होणार नाहीये, उलट त्रासच होणार आहे, तुम्हालाही कोर्टात हेलपाटे घालावे लागणार आहेत. जर खरीच तक्रार असेल तर हेलपाटे घालायला पण आपल्याला काही वाटत नाही, बरोबर आहे ना? आपल्यावर खरंच अन्याय झाला तर आपण किती वेळा त्या गोष्टीसाठी कोर्टात जाऊ शकतो किंवा पोलीस स्टेशनला जाऊ शकतो, पण विनाकारण जाणं हे चुकीचं आहे. आणि, अ, महिला म्हणजे अजून एक सांगेन की, अ, वन वन टू पूर्वी, अ, हेल्पलाईन नंबर होता शंभर नंबर, सगळ्यांना माहिती असेल, बरोबर आहे. अ, वन झिरो झिरो हा पोलीस हेल्पलाईन नंबर होता, तर आता एकशे बारा हा नंबर झालेला आहे, माहिती आहे सगळ्यांना? एकशे बारा, एकशे बारा हा नंबर आहे, डायल वन वन टू. तर, अ, हे याचं काम कसं चालतं मी थोडक्यात सांगते तुम्हाला.
तर
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आली तर आम आमच्याकडे वाहन असतं, चारचाकी वाहन असतं. त्या वाहनातून आम्ही प्रत्येक डिव्हिजनमध्ये, डिव्हिजनच्या प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जेवढे काही असे एरिया आहेत जिथं फिरायला मुलं मुली किंवा पर्यटक येत असतात त्या ठिकाणी आम्ही जातो. कॉलेजचे मुलं मुली युनिफॉर्मवर सुद्धा म्हणजे त्यांना लाज नसल्यासारखे फिरत असतात. मग आम्ही विचारून विचारणा केली की घरच्यांना माहिती नसतं. म्हणजे हे प्रकार कुठून सुरू होतात तर हे लक्षात घेणं गरजेचं आहे. हे कॉलेजच्या मुलांच्या बाबतीत झालं की मुलं कॉलेजला कॉलेजच्या युनिफॉर्मवर कॉलेज शाळा चालू असताना फिरत असतात. म्हणजे सगळेच फिरत असतील असं नाही, पण जे काही फिरतात ते कॉलेजचीच असतात. मग आम्ही विचारल्यानंतर त्यांना उत्तर द्यायला जागा नसते. मग माझा भाऊ आहे, मानलेला भाऊ आहे, मानलेली बहीण आहे. आम्ही त्यांना सांगतो मानलेलं नातं नसतं, बरोबर आहे ना? मानलेलं नातं नसतं. मग कसला भाऊ आहे बाबा? तर आधी सांगणार चुलत भाऊ आहे. मग चुलत भाऊ आहे, मग आडनाव सांगणार तर आडनावं वेगळी. म्हणजे हे प्रकार आम्ही खूप खोदून खोदून विचारतो. आडनावं वेगळी, मग आडनाव कसं काय वेगळं? मग मावस भाऊ आहे. मग मावस भाऊ, मग फोन लावून द्या घरी. फोन लावून दिला तर घरच्यांना माहितीच नसतं हा कोण आहे. मग मानलेला भाऊ आहे, घरच्यांना माहिती आहे, आम्ही कॉलेजमध्ये एकत्र येतो, गावातून येतो, मग आमचे ते फ्रेंड आहेत, मग आम्ही मानलेला भाऊ आहे, अशापर्यंत मुलं जात असतात. म्हणजे आपल्या हातात कितीतरी गोष्टी असतात की आपण मुलांना मैत्री म्हणजे मुलांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवा, जेणेकरून जे काही बाहेर होईल ते मुलं आपल्याला सांगितलं पाहिजे, बरोबर आहे ना?